Hello friends, good morning, Shri Swami Samarth. तर आज बबडीच्या शाळेत कार्यक्रम होता गोकुळाष्टमीचा. तर तिच्यासाठी मी अंदाजपंचे असं कटिंग करून मी तिच्यासाठी साडीचा स्कर्ट, टॉप आणि ओढणीचा ड्रेस शिवला आहे. तो तिला कसा वाटतो ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर मी आधी कटिंग करून ठेवला होता, रात्रीच कटिंग करून ठेवला होता. फक्त मी कामावरून आल्यानंतर तो शिवायला घेतला आहे. रात्रभर 3 वाजेपर्यंत मी तो ड्रेसच शिवत होती, कारण लहान मुलं असल्यामुळे ना मशीनवरती बसायला भेटत नव्हतं. कामावरून 9:30 वाजता आले, त्याच्यानंतर मग बहिणीकडेच डायरेक्ट उतरले आणि तिच्या इथेच मशीनवरती ड्रेस शिवायला तयार करत होती तिला उद्याला घालण्यासाठी. तर आत्ता मी हा ड्रेस पूर्ण शिवला आहे आणि उद्या सकाळी बघूया तिला घालून कसा वाटतो ते. मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
गोल फिर.